नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. तर मित्रांनो, आज आपण व्हॉट्सअपची अशी एक ट्रिक पाहणार आहोत. एक सेटिंग आहे, त्या केल्यामुळे तुम्ही तुमचा स्टेटस एच डीमध्ये ठेवू शकता, व्हिडिओ असू दे किंवा फोटो असू दे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, एकदम छोटीशी ट्रिक आहे. तुम्ही यूट्यूबला बरेच व्हिडिओ पाहिले असेल, पण अशी माहिती तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये भेटणार नाही, अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी देत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता मित्रांनो, काही सेटिंग न करता मी एक स्टेटस अपलोड केलेला आहे केलेला आहे जसं की आपण करताय. तर थोडी ब्लर आहे बघा, क्वालिटी तुमच्या लक्षात येईल. तर आपल्याला जी सेटिंग करायची आहे ती आता आपण पाहूया. सर्वप्रथम मी हे पहिलं डिलीट करून घेतो स्टेटस. त्यानंतर तुम्हाला वरच्या तीन डॉटला जायचं आहे, सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये बघा, अकाउंट, प्रायव्हसी, अवतार, लिस्ट, चॅट. त्यानंतर आपण स्टोरेज अँड डाटामध्ये गेलो आहे, त्याच्यामध्ये मीडिया अपलोड क्वालिटीमध्ये एच डी क्वालिटी ठेवायची आहे, सेव्ह करायचं आहे. पहिली आपली स्टँडर्ड असते, एच डी करून त्यानंतर आपण आपल्या कोणत्याही एका नंबरला जो आपल्याला स्टेटस ठेवायचा तो व्हिडिओ पहिल्यांदा सेंड करायचा आहे. मी इथे माझ्याच नंबरला इथे सेंड करतो आहे, जे मला स्टेटस ठेवायचं आहे. पहिल्यांदा हे सेंड करायचं. वर बघा एच डीचं सिम्बॉल आलेला आहे, एच डी क्वालिटी इथे बाय डिफॉल्ट येऊन जाईल. इथे सेट सेंड करायचं, इथे सेंड झालेला आहे मित्र व्हिडिओ. त्यानंतर तो व्हिडिओ सिलेक्ट करून आपण फॉरवर्ड करायचा आहे आणि तो स्टेटसला सेट करायचा आहे. इथे तुम्ही आता पाहू शकता, व्हिडिओची क्वालिटी पाहू शकता. तुम्ही ही मित्रांनो एकदा सेटिंग करून पहा, एकदम सिम्पल आहे. त्यानंतर तुम्ही फोटो अथवा व्हिडिओ अशा प्रकारे तुम्ही एच डीमध्ये स्टेटस ठेवू शकता. यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आहेत, ते काय बघण्याची गरज नाही, कोणतंही थर्ड पार्टी ॲप नाही आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, ट्रिक कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.